नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जावळीचे लोकप्रिय आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या प्रयत्नाने अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला विषय तडीस गेला असल्याची माहिती समोर आली आहे. 10,000 लोकसंख्येचं जावळी तालुक्यातील मेढा हे गाव, या गावामध्ये अद्ययावत स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध नव्हती. या अनुषंगानं सर्वसामान्य नागरिकांच्या जिव्हाळ्याचा असलेला विषय अखेर आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या प्रयत्नामुळे, सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे तडीस गेला आहे.
जावली तालुक्याचे मुख्य ठिकाण असलेल्या मेढा नगरीचा स्मशानभूमीचा प्रश्न जागेअभावी अनेक दिवसांपासून प्रलंबित होता. हा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरू होता. आमदार शिवेंद्रसिंहराजेंच्या प्रयत्नांना यश मिळाले असून मेढा नगरीच्या अत्याधुनिक सुसज्ज स्मशानभूमी उभारण्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. कण्हेर धरणासाठी संपादित क्षेत्रातील 1 एकर जागा मेढा नगरीच्या स्मशानभूमीसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. याबद्दल आमदार शिवेंद्रसिंहराजेंनी उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. जावली तालुक्याचे ठिकाण असलेल्या मेढा नगरीला अत्याधुनिक सोयीनुयुक्त स्मशानभूमी नसल्याने मोठी गैरसोय होत असते. मेढा नगरीसाठी अत्याधुनिक स्मशानभूमी उभारण्यात यावी अशी मागणी येथील नागरिकांनी आमदार शिवेंद्रसिंहराजे यांच्याकडे केली होती. या स्मशानभूमीला शासकीय जागा उपलब्ध व्हावी यासाठी आमदार शिवेंद्रसिंहराजेंचा पाठपुरावा सुरू होता. आमदार शिवेंद्रसिंहराजेंच्या सूचनेनुसार कण्हेर धरणासाठी संपादित असलेल्या क्षेत्रातील 1 एकर जागा स्मशानभूमीला मिळावी असा प्रस्ताव राज्याच्या जलसंपदा विभागाकडे पाठवण्यात आला होता. आमदार शिवेंद्रसिंहराजे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मेढा स्मशानभूमीला जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. आमदार शिवेंद्रसिंहराजेंच्या मागणीनुसार नामदार फडणवीस यांनी मेढा स्मशानभूमीला जागा उपलब्ध करून देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. त्यानुसार मेढा नगरीच्या अत्याधुनिक स्मशानभूमी उभारण्यासाठी कण्हेर धरणासाठी संपादित क्षेत्रातील 1 एकर जागा प्रचलित रेडी रेकनरनुसार व दरानुसार SBI prime lending दरानुसार येणारा भाडेपट्टा प्रतिवर्षी निश्चित करून भाडेपट्ट्याने देण्याचा निर्णय नियामक मंडळाने घेतला आहे. त्यामुळे मेढा नगरीला अत्याधुनिक स्मशानभूमी उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता 1 एकर जागेत सुसज्ज स्मशानभूमी, लोकांसाठी बसण्याची जागा आणि पाण्याची व्यवस्था तसेच इतर सुविधा उपलब्ध होणार आहेत. मेढा नगरीचा स्मशानभूमीचा महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल मेढावासियांनी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे आभार मानले आहेत.
या संदर्भात मेढा गावचे ग्रामस्थ शिवाजी गोरे काय म्हणाले हे आता आपण पाहूयात.
नमस्कार, मी शिवाजी गोरे, मेढा. आदरणीय आपल्या सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या विशेष प्रयत्नातून आपल्या मेढा नगरीचा अनेक वर्ष रेंगाळत असलेला स्मशानभूमीचा प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवून जलसंपदा विभागाच्या नियामक मंडळाकडे, म्हणजे ज्या नियामक मंडळाचे आदरणीय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांच्याकडे नियामक मंडळ आहे, त्या नियामक मंडळाचे रितसर स्मशानभूमीच्या जागेची परवानगी घेऊन 1 एकर जागा आपल्याला मेढा नगरपंचायतीला मिळवून देण्यात आपल्या तालुक्याचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी खूप असं मोलाचं काम ह्या मेढा नगरवासियांसाठी केलेलं आहे. त्यांचं आभार मानावं तितकं कमी आहे, कारण की 10,000 लोकसंख्या असलेलं मेढा शहराचं गाव, मेढा शहर 10,000 लोकसंख्येच्या लोकांच्या ज्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला आदरणीय महाराज साहेब यांनी मार्गी लावला, त्यांचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर त्या कामासाठी सहकार्य करणारे आपल्या जलसंपदा विभागाचे अधिकारी अरुण नाईक साहेब असू देत किंवा तपासे साहेब असू दे, या सर्व मंडळीच्या सहकार्याने हा प्रश्न मार्गी लागतोय. खरंच मनापासून आम्हा मेढावासियांना आनंद होत आहे. तरी बाबाराजेंचे इथून पुढे असं मेढ्यावर कायम लक्ष राहावं अशी अपेक्षा करतो आणि महाराज साहेबांचं आभार पुन्हा एकदा मानतो. धन्यवाद.